सुप्रभात. श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं आजच्या राशी भविष्यामध्ये. चला तर मग सुरुवात करूया आजच्या या राशी भविष्याला. जाणून घेऊया काय सांगते तुमची राशी आणि कसा असणार आहे तुमचा आजचा दिवस. चला तर सुरुवात करूया आजच्या सुंदर विचाराने. विकास म्हणजे नेमकं काय? झाड तोडून त्यापासून पुस्तकं तयार करणं आणि पतन म्हणजे काय? त्याच पुस्तकांमध्ये लिहिणं. झाड तोडू नका. काल जे दिलं ते आजसाठी गमावलं, आज जे गमावलं ते उद्यासाठी. आणि या सगळ्यात आपण कधीच आज जगू शकलो नाही. आपलं आयुष्य असं आज, उद्या आणि काल यांच्या विचारातच निघून जातं. शंकेला कधीच समाधान मिळत नाही. चरित्राला कुठलाही पुरावा लागत नाही. मौनापेक्षा चांगलं साधन नाही आणि शब्दांपेक्षा धारदार काहीच नाही. म्हणूनच आजच्या क्षणात जगा, शब्दांचा वापर जपून करा आणि जीवनातल्या प्रत्येक दिवसाचा अर्थ शोधा. कारण आयुष्य आजचं आहे, त्याचा आदर करा, त्याला जगा. आजचा दिवस तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. आज तुमच्यासमोर अनेक प्रश्न आणि जबाबदाऱ्या उभ्या राहतील. हे सगळे प्रश्न खूप महत्त्वाचे आहेत. त्या सगळ्यांमध्ये तुम्हाला स्वतःसाठी वेळ मिळणं कठीण जाईल. कधी कधी तुम्हाला असंही वाटेल की तुम्ही यात अडकून पडलात. आज काही अशा योजना किंवा संधी समोर येतील ज्या थोड्या वेगळ्या आणि नवीन वाटतील. तुम्ही आजच्या तणावात, घाईत काही असं करू शकता ज्याचा नंतर पश्चाताप होईल. म्हणून प्रत्येक निर्णय घेण्याआधी थोडा विचार करा. तुमच्या दैनंदिन जीवनात आज काही सकारात्मक बदल जाणवतील. काही अनुभव, काही आठवणी आज तुमच्यासाठी फायद्याच्या ठरतील. कठीण प्रसंगीही योग्य मार्ग सापडेल. युवांसाठी आजचा दिवस खास आहे. करिअरमध्ये एखादी नवी संधी, एखादं यश मिळू शकतं. आज नवी सुरुवात, नवा उत्साह, नवी आशा तुमच्या मनात जागेल. कुटुंबात आज आनंदाचं, उत्साहाचं वातावरण असेल. घरातल्या मोठ्यांचा पाठिंबा आणि सल्ला मिळेल. मुलांमध्ये नवा जोश, नवी आवड दिसेल. त्यांचा आत्मविश्वास वाढेल. आर्थिकदृष्ट्या आज काही धोका घ्यावा लागेल, पण विचारपूर्वक योजना बनवून पाऊल टाका. व्यवसायात नवे आणि रोचक पर्याय समोर येतील. घरात उत्साह, आनंद किंवा एखादा छोटा कार्यक्रम होऊ शकतो. जुन्या वाद, मतभेद विसरून आज पुढे जाण्याचा दिवस आहे. नवे प्रोजेक्ट, नवी जबाबदारी मिळू शकते. काहीतरी नवीन शिकण्याची, स्वतःला सिद्ध करण्याची संधी मिळेल.
नोकरीत बदल, ट्रान्सफर किंवा नवा प्रोजेक्ट मिळू शकतो. हे बदल तुमच्या करिअरला सकारात्मक दिशा देतील. संधी मिळाल्यावर धैर्य, साहस आणि खुलेपणा ठेवा. प्रेमाच्या बाबतीत आज नवे अनुभव, नवा रोमांच येईल. सिंगल असाल तर नवी ओळख, नवी नात्याची सुरुवात होऊ शकते. विवाहितांसाठी नात्याचा नवा रंग, नवी जवळीक येईल. संवाद ठेवा, विश्वास वाढवा आणि नात्यात पारदर्शकता ठेवा. आज राग, आवेश किंवा नकारात्मक विचारांवर नियंत्रण ठेवा. आर्थिक बाबतीत निर्णय घेताना जपून वागा. नात्यांमध्ये गोडवा, प्रेम आणि समजूतदारपणा ठेवा. अति आत्मविश्वास टाळा, तो कधीकधी नुकसान करू शकतो. प्रेमात कोणत्याही निष्कर्षावर लगेच पोहोचू नका. नात्यात संवाद, प्रामाणिकपणा आणि विश्वास ठेवा. बाहेरील लोकांच्या बोलण्याच्या तुमच्या नात्यावर परिणाम होऊ देऊ नका. करिअरमध्ये आज ज्या अडचणी येतील त्या तुम्ही सहज पार कराल. यश मिळेल, पण भाग्य आणि मेहनत दोन्ही महत्वाची आहे. कधी कधी सगळं आपल्या हातात नसतं, म्हणून धीर ठेवा. आरोग्याच्या दृष्टीने आज थोडा थकवा, वेदना जाणवू शकते. शांत रहा, आराम करा आणि छानसं संगीत ऐका. मन हलकं आणि ताजेतवानं होईल. जीवनात नेहमी सकारात्मक विचार करून पुढे वाटचाल करा. तुमचा दिवस शुभ असो.